इथे मी ठेचा बनवायकरता मिरच्या घेतल्यात. या मिरच्या कमी तिखट आहेत. आता यांचे देठं काढून घेऊया. सगळ्यांची देठं काढून घ्यायचं आणि अशा तोडून घ्यायच्या मिरच्या. आता आपण या मिरच्या तव्यावर टाकूया आणि यांना आपण चांगलं असं भाजून घेऊ. तेल टाकून चांगलं आपल्याला परतून घ्यायचे. थोडा परतल्या की मग तेल टाकायचं. आता याच्यावर आपण तेल टाकूया. तेल टाकून आपल्याला चांगलं तळून घ्यायच्या मिरच्या. मिरच्या पण बघा चांगल्या भाजल्यात आपल्या. मिरच्या चांगल्या भाजल्या की मऊ होतात, मस्त ठेचा मस्त लागतो. आता त्याच्यात आपण लसूण टाकूया. त्याच्या संग आपण लसूण बी आता परतून घेऊया. असं खालीवर करायचं याला लसणासंग आणि मीठ टाकायचं आता चवीपुरतं ह्याच्यात. आता याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि आता मिक्स करून घेऊ. आता इथं आपण ह्याला असं हे करून घेऊया ठेच्याला तव्यावरच. आता याच्यावर आपण याच्यात कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर बी अशी मिरची संग आपण ठेसून घेऊया चांगली. मग आपला ठेचा लय मस्त लागतो. बघा झाला आता ठेचा मस्त. याला चपाती सोबत भाकरी सोबत खायला गेले छान लागतो. इथे मी ठेचा भाकरीवर काढून घेतलाय. आता याच्यावर आपण तेल टाकूया थोडंसं आणि असं मिक्स करू. तयार आहे आपला मिरचीचा ठेचा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.